श्री नरेश बर्डे, उपाध्यक्ष, भाजपा नागपूर शहर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवालय NIT गार्डनजवळ फ्रेंड्स कॉलनी, काटोल रोड, नागपूर येथे त्यांच्या राहत्या घरी मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त भाजप पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या राहत्या घरी पुष्पगुच्छ व हार घालून त्यांची भेट घेतली. वाढदिवसानिमित्त श्री नरेश बर्डे हे मागच्या 10 वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून लोकसेवेकडे पाऊल टाकत वामनराव बर्डे स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान नागपूरतर्फे गरजूंची सेवा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या शिबिरामध्ये मोफत रोग व निदान सल्ला, कॅन्सर रोग चेक, NCG cancer hospital Nagpur यांच्या सौजन्याने तपासणी, मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू यावर निःशुल्क शस्त्रक्रिया, ज्येष्ठ नागरिक व गरजूंना प्रथम येणाऱ्याला निःशुल्क चष्मे वाटप व इतर कमी दराने सुविधा प्रदान करण्यात आल्या. आयुष्यमान कार्ड योजनेअंतर्गत 5 लाखांपर्यंत भारत सरकारकडून निःशुल्क शस्त्रक्रिया नियमाप्रमाणे प्रदान व विनामूल्य शुगर रोग निदान तपासणी या वैद्यकीय शिबिरामध्ये चिकित्सा गरजूंसाठी करण्यात आली. मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिराचे आयोजन वामनराव बर्डे स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान नागपूर व नरेश बर्डे यांचे मित्रमंडळाद्वारे श्री नरेश बर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले व या आयोजनाला भानुताई गडकरी ट्रस्ट नागपूर यांचे सहकार्य लाभले.
आज माझा जन्मदिवस, त्यानिमित्ताने मागील आम्ही 10 ते 15 वर्षापासून जन्मदिवस म्हटलं म्हणजे येणारा एक एक दिवस आपल्या जीवनाचा कमी होत जातो, अशा प्रकारची ती आठवण म्हणून जन्मदिवसाचं असते. पण जन्मदिवशी काय करायला पाहिजे, तर आम्हाला मागच्या 10-12 वर्षापासून एक आम्ही सामाजिक स्तरावर कामं करत असतो. जसे आम्ही या क्षेत्रातील ज्या ठिकाणी झाडं नाही आहे, आज आम्ही स्मशानघाटामध्ये झाडं लावले. झाडे लावा झाडे जगवा हा नारा वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तो काम करत असतो. नंतर लहान मुलं जेव्हा शाळेमध्ये ॲडमिशन घेतात त्यावेळेस त्यांना वह्या पुस्तकं, आमच्या क्षेत्रामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहे, सुरेंद्रनगर असेल, राजीवनगर झोपडपट्टी असेल, नंतर इकडे जगदीशनगर, गंगानगर अशा एरियामध्ये एक गोरगरीब लोकं मुलं राहतात, त्यांना एक सपोर्ट म्हणून आम्ही त्यांना वह्या पुस्तके वाटप असतो, ड्रेस वाटप करतो. आम्ही आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थी त्यांचा एक मोठा 111 गुणवंत विद्यार्थ्याचा सत्काराचा कार्यक्रम घेतला. त्यांना आम्ही शाळेच्या बॅग दिल्या. म्हणजे काही ना काही प्रकारे आमचं वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान हे गोरगरीब शोषित पीडित लोकांच्या कशा आपण गरजा पूर्ण करू शकू यावर लक्ष केंद्रित करतो. आणि त्याच उद्देशाने आज शिवालय या ठिकाणी आम्ही एक शिबिर ठेवलेलं आहे, ज्यामध्ये चष्मे, डोळ्याची तपासणी असो, हेल्थ चेकअपचे पूर्ण, जसं डेंटिस्ट आहेत आमच्याकडे, ECG काढणारे आहेत, नंतर आमच्याकडे शासनाच्या काही योजना आहे, ज्या योजनाचा लाभ गोरगरीब जनतेपर्यंत पोचला पाहिजे, ते सुद्धा काम आम्ही इथे करतो. त्या सगळ्या शासकीय योजनाचे आम्ही कम्प्युटर आम्ही मॅडम बसवलेले आहे तिथे. तो सगळे शिबिरं आज पूर्ण तिथे ठेवलेले आहे आणि जनतेला आवाहन केलेलं आहे का त्यांनी या शिबिरात येऊन योजनेचे कार्ड बनवून घ्यावे. आधार कार्ड असन, नंतर ती काम आयुष्यमान भारत योजना आहे, नंतर तुमचं महात्मा फुले ज्योतिबा योजना आहे, राजीव गांधी आरोग्यदायी योजना आहेत, अशा कितीतरी योजना आहेत ज्या सरकारने गोरगरिबासाठी काढल्या आहे, परंतु गोरगरिबापर्यंत त्या पोहोचत नाही, त्यांना कुठेतरी त्याचा कमी ती जात नाही. ते जाण्याचं काम वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान माध्यमातून सातत्याने 15 ते 20 वर्षापासून करत आहे, जेणेकरून गरिबाला जर त्या योजनेचा लाभ मिळाला तर ते सांगतात की आम्ही नरेश भाऊकडे गेलो होतो, तिथे आम्ही कार्ड काढलं म्हणून आम्हाला योजनेचा लाभ मिळाला. तर अशा प्रकारचा तो एक वाढदिवसानिमित्त मी हे सगळं करत असतो. वाढदिवस हा माणूस प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोक करतात, परंतु आमच्या वडिलांनी, आमच्या बर्डे कुटुंबांनी आम्हाला जे संस्कार दिले त्या संस्कारातून आम्ही एक ऋण फेडायचं, समाजाचं ऋण आपल्या अंगावर आहे, ते ऋण फेडलं पाहिजे या उद्देशाने तो आम्ही वाढदिवस आज या ठिकाणी आम्ही साजरा करत आहे. आमचा बर्डे मित्र परिवार हा सगळा कार्यक्रम करत असतो.
आज श्री नरेशजी बर्डे यांच्या आज श्री नरेशजी बर्डे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही स्वर्गवासी वामनराव बर्डे लोकसेवा प्रतिष्ठान मार्फत इथे हेल्थ कॅम्पचं आयोजन केलेले आहे. या हेल्थ कॅम्पमध्ये ब्लड शुगर आहे, डेंटिस्ट आहे, डोळ्याची चाचणी करून चष्मे वाटप आहे. त्यानंतर ज्या काही योजना आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, आपला पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, नावामध्ये काही चेंज असेल तो सुद्धा उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दरवर्षी आम्ही यांच्या वाढदिवसानिमित्त झाडे लावा झाडे जगवा, त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटप असे बरेच कार्यक्रम आम्ही घेत असतो. आताच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम घेतला आणि त्यांना मुलांना बॅग वाटप केले आहे. असे कार्यक्रम आम्ही घेत असतो. मागल्या वर्षी आम्ही मोलमजुरी करणाऱ्या बायांसाठी छत्रीचा वाटप केला. त्यानंतर झाडे जगवा झाडे लावा यामध्ये आम्ही स्वतः व्हॅनमध्ये सगळं साहित्य घेऊन तिथे गड्डा करणं, झाडं लावणं आणि त्याला कठडे लावून देणं हा आमचा उपक्रम असतो. कारण आणि झाडे असे लावतो की त्यांच्या घरासमोर त्यांना ती जिम्मेदारी द्यायची. म्हणजे हे आपलं कोणीतरी आपल्या घरातलं व्यक्ती आहे, त्यांच्या नावाचं ते झाड लावून त्यांना जगवाचा त्यांना त्यांच्याकडे आपण सोपवत असतो. कारण झाडं तर बरेच लावत असतात, पण अर्ध्यापैकी झाडे ते कधी जगत नाही. पण झाडं जगवणं महत्त्वाचं आहे, हा उद्देश आम्ही त्यांना देत असतो. असे बरेच कार्यक्रम आमचे सुरू असते. पण आज विशेष म्हणजे आम्ही स्वर्गवासी भानुताई गडकरी यांनी आता नव्यानेच हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आणि त्याचा लाभ गरीबातल्या गरीब लोकांपर्यंत झाला पाहिजे. त्यांचं जे काही तपासण्या आहे, आज जिकडे तिकडे मोठे मोठे आजार पसरले आहे आणि सर्वसामान्य माणूस दवाखान्यात जाणं, आपल्या हेल्थची चेकअप करणं हे सगळ्यांना जमत नाही. त्यांनी म्हणून आम्ही हा हेल्थ कॅम्प इथे आयोजित केलेला आहे. विशेषतः महिलांसाठी सुद्धा. महिला पुरुष आपल्या तब्येतीची काळजी घेतात, पण महिला आपल्या तब्येतीची काळजी घेत नाही. ते आपले चूल आणि मूल, आपल्या पोरांचं शिक्षण, पाणी, घर सांभाळणं एवढ्यामध्येच बिझी असते. तर त्यांनासुद्धा हा लाभ व्हावा त्याकरता आपण इथे आयोजन केलं आहे. आणि असंच दरवर्षी आम्ही आमचं आयोजन सुरू ठेवू. जनसामान्यापर्यंत ते आपलं आयोजन पोहोचलं पाहिजे, त्यांना लाभ झाला पाहिजे, हीच आमची इच्छा असते. हेच या वाढदिवसानिमित्त मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय भारत.